आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
शरद जाधव यांच्या निवासस्थानी अजितदादांनी घेतला चहापान. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मिरज येथील प्रचार शुभारंभापूर्वी उद्योजक व प्रभाग 4चे पॅनल प्रमुख शरद जाधव यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी जाधव कुटुंबियांच्या वतीने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच मिरजेची ओळख असलेल्या प्रसिद्ध सतारची प्रतिकृती भेट देण्यात आली. या भेटीदरम्यान अजितदादा पवार यांनी शरद जाधव व त्यांच्या कुटुंबियांशी आपुलकीने गप्पा गोष्टी करत विचारपूस केली. प्रभाग क्रमांक 4मध्ये सुरू असलेल्या निवडणूक प्रचाराची माहिती त्यांनी घेतली आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी उद्योजक व प्रभाग 4चे पॅनल प्रमुख शरद जाधव यांचे चिरंजीव शिशिर जाधव, सम्राट जाधव, मिरजेतील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व माजी महापौर किशोरदादा जामदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शरददादा युवा मंचचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी अजितदादांसोबत सेल्फी व छायाचित्रे काढत आनंद व्यक्त केला.